आणि आम्ही आभार मानतो SayTrees फाउंडेशनचं, कारण त्यांनी एवढी छान रोपं दिली आम्हाला. आणि त्याच कृतीतून मला ही आठवलं की आपण वृक्षारोपण करूया. ह्या वर्षी कसं डेकोरेशन आम्ही दरवर्षीच करतो गणपती पुढे, पण ह्या वर्षी जरा म्हणलं नवीन काहीतरी म्हणून लोकांपर्यंत संदेश पोचावा. त्यातून वृक्षारोपणचा संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचला आणि बऱ्याच जणांनी याची चौकशी पण केली आणि खूप छान वाटलं असं करताना.
चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे, नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू.